माझ्या कवितेचं शीर्षक आहे नियती. शल्य उरी मानवाच्या की, शल्य उरी मानवाच्या की पराधीन त्याच्या जाणीवा. शल्य उरी मानवाच्या की पराधीन त्याच्या जाणीवा. असहाय्य तो, अगतिक तो, आक्रोशित त्याच्या भावना. प्रवाह त्याचा ना दिशा त्याची, प्रवाह त्याचा ना दिशा त्याची, स्वामित्व त्याचे ना त्यावरी. नियतीचा तो बांध आडवा, वाहने न त्याच्या मर्जीवरी. आक्रमितो तो प्रवास त्याचा, आक्रमितो तो प्रवास त्याचा, मार्गपरी ही ठरवे नियती. आक्रमितो तो प्रवास त्याचा, मार्गपरी हा ठरवे नियती. सुरुवात कुठे अंत कुठे हा काहीच ना मानवाच्या हाती. सुरुवात कुठे अंत कुठे हा काहीच ना मानवाच्या हाती. मृगजळ सारे आयुष्य भासे, मृगजळ सारे आयुष्य भासे, मानव त्याचे प्रतिबिंब केवळ. मृगजळ सारे आयुष्य भासे, मानव त्याचे प्रतिबिंब केवळ. बिंब प्रतिबिंबाचा खेळ सारा, मानव त्यातील टिंब केवळ. बिंब प्रतिबिंबाचा खेळ सारा, मानव त्यातील टिंब केवळ. थांबव मानवा अनुत्तरित हे, थांबव मानवा अनुत्तरित हे, नियतीचे हे अर्थ शोधणे. थांबव मानवा अनुत्तरित हे, नियतीचे या अर्थ शोधणे. सर्व फुलांच्या नसिबी असते निर्माल्याचा शाप भोगणे, निर्माल्याचा शाप भोगणे. धन्यवाद.